ज्ञान सागरात पवते ज्ञान सागरात. धरुनी रेशमी दोरा सद्गुरु मला वरे काढा. धरुनी सद्गुरुचा हात पवते ज्ञान सागरात. पंचतत्वाचा भोपळा, पंचतत्वाचा भोपळा, धरुनी सद्गुरुचा हात पवते ज्ञान सागरात. धरुनी रेशमी धागा, धरुनी रेशमी धागा, गुरुने मार्ग सत्याचा दाविला, गुरुने मार्ग सत्याचा दाविला. धरुनी सद्गुरुचा हात पवते ज्ञान सागरात. पंचतत्वाच्या लावून जोते, पंचतत्वाच्या लावून जोते, परका देहात पडते, परका देहात पडते. धरुनी सद्गुरुचा हात पवते ज्ञान सागरात,
पवते
ज्ञान सागरात. तुका म्हणे पुण्य थोर, तुका म्हणे पुण्याच्या राशी, त्याच्या पुण्या नाही गणते,
त्यांच्या
पुण्या नाही गणते. धरुनी सद्गुरुचा हात पवते ज्ञान सागरात,
पवते
ज्ञानसागरात.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय, बालानंद महाराज की जय.
गजानन महाराज की जय.
बालानंद बाबाचा अभंग.